नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जी ओळख ही जयसिंगपूरचे संजय घोडावत ही म्हणून ओळखल्या जाते. ह्यातच आम्हाला खऱ्या अर्थानं जयसिंगपुरातला मारवाडी युवा मंच असेल किंवा मारवाडी समाज असेल किंवा इतर कुठल्याही समाजाचा, हे आम्हाला अभिमानास आज स्टार एअरलाईन मध्ये बसतो आम्हाला वाटते. जरी आमच्याकडे काय खिशात जरी गेली नसली तरी सुद्धा आम्हाला वाटतं हे आज आमच्या फ्लाईटमध्ये आम्ही बसतो, त्याचा आनंद आमच्या संख्येला असा घेता येतो. त्यामुळे आम्ही ते चांगल्या पद्धतीने तेरा वर्ष मारवाडी युवा मंचने समाजाला एकत्रितपणानं मगाशी संजू भाऊनी या ठिकाणी उल्लेख केला, राजस्थानात येऊन सुद्धा या ठिकाणी आपल्या चिकाटीनं, विश्वासार्हतेनं त्या ठिकाणी उद्योग व्यापार या ठिकाणी उभा केला आणि आज समाज एकसंघपणानं गेली चौदा वर्ष एकसंघपणानं एखादा कार्यक्रम राबवणं हे सुद्धा निश्चितपणे ह्या सगळ्या तरुण पिढीचं खऱ्या अर्थानं हे यश आहे असं म्हटलं तर फारसं वावगं नाही. कारण पहिल्यांदा सुरुवात ही मारवाडी युवा मंचने या शहरामध्ये केली आणि आज प्रत्येक समाज हा एकत्रित येऊन त्याचं अनुकरण करतोय. तर म्हणजे राजस्थानामधनं येऊन आपलं सचोटी चिकाटी हे कसं अनुकरण करायचं हे सुद्धा इथल्या लोकांना, महाराष्ट्रीय लोकांना शिकवायचं काम त्या मारवाडी युवा मंचने केलं असं म्हटलं तर फारसं वावगं नाही. मी मनापासून मारवाडी युवा मंचच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना मनापासून, विशेषतः पवन मर्डियाला सुद्धा मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं सगळ्यांनी मिळून एकत्रितपणानं भविष्य काळामध्ये सुद्धा असेच कार्यक्रम राबवावे. केवळ आता क्रिकेट पुरतं मर्यादित न राहता आपल्या सुद्धा समाजातील जी अनेक मुलं जी गरजू आहेत, एखाद्याला उद्योग पाहिजे, व्यापार पाहिजे किंवा जी शिक्षणामध्ये ज्यांना अजून काही संधी पाहिजे त्यांना सुद्धा आता मदत करायची. एक सोशल फाउंडेशन आपल्या समाजाची तयार करून समाजातली जी मुलं आहेत, जी काही आर्थिक अडचणीमुळे काही होऊ शकत नाही, अशा मुलांना सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने प्रोत्साहन देईल. आणि शेवट समाजातला एखादा घटक सुद्धा बरोबर तो आर्थिक अडचणीमुळे कुठं थांबला नाही पाहिजे, याची सुद्धा जबाबदारी असं काही आपल्याला उपक्रम भविष्य काळामध्ये सुद्धा राबवता येतात का, या गोष्टीचा सुद्धा विचार करून त्याला सुद्धा त्या कामाला चालना विनंती करतो. रक्तदानाचं आपलं चांगलं काम आहे. तशाच पद्धतीनं असे अनेक काही उपक्रम आपल्याला नवीन नवीन समाजाच्या उद्योगाचे आणि समाजाला आपण आदर्श घालून देऊ अशा पद्धतीचं काम आपल्या हातून व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. तिथून पुढच्या ज्यांनी या सगळ्या काळामध्ये येणाऱ्या ह्या दोन तीन महिन्यामध्ये हे सगळे रस्ते आपण परत डांबरीकरण जे होते त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर करायचा निर्णय घेतला. त्याला सुद्धा आपण पैशाची व्यवस्था करतो ठेवूया. येणाऱ्या काळामध्ये आता एक हे जे केबलची ही जी लाईन चालली आहे. हा, हे बघा.
ऑप्टिकल फायबर ऑप्टिकल फायबरचे केबलचं काम चालू आहे. म्हणजे जवळपास तिन्ही म्हणजे पाणी पुरवठा, अंडरग्राऊंड ड्रेनेज, गॅस लाईन आणि आता ऑप्टिकल फायबर, ते तिन्ही एकदा अंडरग्राऊंड झाल्यानंतर आपण हे डांबर रस्त्याचं काम चालू होते. म्हणजे परत परत ते रस्ते आपल्याला उकरायला लागणार नाही. याची व्यवस्था करून येणाऱ्या काळामध्ये दोन तीन महिन्यामध्ये ते सगळं काम येणाऱ्या पावसाळ्याच्या अगोदर ते सगळे रस्ते व्यवस्थित होतील याची आपण खबरदारी घेऊ.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.